परिवर्तन एक लोकचळवळीच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाणदिन विशेषांक सहा डिसेंबर रोजी चैत्यभूमी दादर येथून प्रसिद्ध होत आहे. या विशेषांकासाठी राज्यभरातील तमाम बहुजन जाती यांना आवाहन करण्यात येत आहे की आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनकार्य अधोरेखित करणारे आणि त्यांना अभिवादन करणारे आपले साहित्य, लेख, मनोगत, कविता आणि त्याचबरोबर अभिवादन जाहिरात तीस नोव्हेंबर पर्यंत सायंकाळी सात पर्यंत पाठवू शकता. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. मोबाईल नंबर आहे nine eight three four one four nine three zero two, nine eight three four one four nine three zero two. Bhim झिजला कसा, अंत झाला कसा, भीम झिजला कसा, अंत झाला कसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. जीव आपला हा सर्वास प्यारासे, जगासाठी हे जीवन जळाले कसे. जीव आपला हा सर्वास प्यारासे, जगासाठी हे जीवन जळाले कसे. नींद नेत्राला नसताना निजला कसा, नींद नेत्राला नसताना निजला कसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा.
कोटवाला तो कोटीचा होता जरी, प्रश्न सर्वाच्या रोटीचा होता तरी. कोटवाला तो कोटीचा होता जरी, प्रश्न सर्वाच्या रोटीचा होता तरी. यावनीत दीनदयाळ धजला कसा, यावनीत दीनदयाळ धजला कसा. चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. उभ्या वाऱ्याने विझला ना वामन कधी, कठोर कष्टाने थकला ना वामन कधी. उभ्या वाऱ्याने विझला ना वामन कधी, कठोर कष्टाने थकला ना वामन कधी. दीप दिल्लीचा तोज विझला कसा, दीप दिल्लीचा तोज विझला कसा. चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. भीम झिजला कसा, अंत झाला कसा, भीम झिजला कसा, अंत झाला कसा. चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा.
झाला तुझा, झाला.
Amazon पर मिले.